परभणीमध्ये संविधान शिल्पाची विटंबनेच्या घटनेवर झालेल्या पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये आंबेडकरी अनुयायांना जी अमानुष मारहाण झाली व पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मारहाण झाली त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. तसेच पॅन्थर विजयबाबा वाकोडे यांच्या पोलिसांनी टाकलेल्या दबावामुळे हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू झाला. त्यानंतर आंबेडकरी जनतेने शासनाकडे न्यायाची मागणी केली. सुमारे 32 दिवस त्यांनी धरणे आंदोलन केले. शासनाने त्या मागणीला कुठलीही दाद दिली नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेचे कुठलेही गांभीर्य घेतले नाही. त्यानंतर 33व्या दिवशी 17 जानेवारीला आशिष भैया वाकोडे यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च मुंबईला मंत्रालयाच्या दिशेने निघाला. लॉंग मार्चमध्ये लहान महिला भगिनी, वय वर्ष 71 असलेले जिजाजी मकासरे बाबा सारखे वयोवृद्ध माणसेही न्यायालयासाठी मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही न्यायासाठी लॉंग मार्च काढावा लागतो. लॉंग मार्चला कुठलीही शासनाने योग्य ती सुरक्षा यंत्रणा पुरवली नाही. लॉंग मार्चने मार्गदर्शक रवी सोनकांबळे व संयोजक सुधीर साळवे हे बोलताना म्हणाले की आज लॉंग मार्चचा 16व्या दिवशी असूनही आमची कुठल्याही प्रसार माध्यमाने व शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. आम्ही सर्व न्याय घेतल्याशिवाय मागे हटणार नाहीत. शासनाने योग्य तो न्याय आम्हाला मिळवून द्यावा, हीच आमची भूमिका आहे. हा लॉंग मार्च 18 फेब्रुवारीला मंत्रालयावर धडकणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खरसन.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेल्या रमाईच्या लेकींचा, सावित्रीच्या लेकींचा, भीमाईच्या लेकींचा अतिशय निघालेल्या ताकदीनं लॉंग मार्च, त्या लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे आंबेडकर चळवळीतील युवा नेते आशिष भैया विजय वाकोडे आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी लॉंग मार्च विषयी आपल्याशी बोलत आहेत.
सर्वांना जय भीम. आमचा लॉंग मार्च आज दहेगाव या ठिकाणी रात्री मुक्कामी होता. परभणीमध्ये 10 डिसेंबरच्या दिवशी जी संविधानाची विटंबना झाली, त्यानंतर पोलीसवाल्यांनी बौद्ध समाजावर जे अत्याचार अन्याय केला, जे आमच्या घरात घुसून कोमिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या लहान मुलींना, आमच्या महिलांना, आमच्या भीम सैनिकांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्यामध्ये ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला आणि त्यातच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांनासुद्धा पोलीसवाल्यांनी प्रेशराईज केलं. या आंदोलनामध्ये त्यांनासुद्धा धमक्या दिल्या, त्यांचासुद्धा यामध्ये जीव गेला. 32 दिवस आम्ही परभणीला बसून न्याय मागितला, पण आम्हाला या प्रकरणात न्याय भेटला नाही.
म्हणून आम्ही सर्व भीमसैनिक महिला सर्व आमचे बंधू घेऊन 17 जानेवारीला परभणीतून निघालो होतो. लॉंग मार्च आमचा आज 250 किलोमीटर चालत आलेला आहे आणि आज दहेगाव या ठिकाणी आम्ही मुक्कामाला होतो. याच्यानंतर इथून आम्ही आता आजचा मुक्काम आमचा वैजापूरला जाणार आहे आणि 18 फेब्रुवारीला आम्ही मुंबईच्या मंत्रालयावर जाणार आहेत. मुंबईच्या मंत्रालयावर जाऊन आम्ही आमचा न्याय मागणार आहेत. लाखोच्या संख्येने भीमसैनिक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मुंबईला परभणीहून 10,000 लोक येणार आहेत आणि महाराष्ट्रभरातून लाखभर लोक या मोर्चासाठी येणार आहेत. परभणीमध्ये जो अन्याय झाला तो अतिशय अमानुष अन्याय होता. आमच्या महिलांना अतिशय बेदमपणे मारण्यात आलेलं आहे. आमच्या महिलांना शिव्या देणार, आमच्या बाबासाहेबाच्या फोटोच्या गाड्या आमच्या फोडण्यात आलेल्या आहेत. ज्याच्या हातावर बाबासाहेबाची सही, ज्याच्या हातावर बाबासाहेबाचा फोटो आहे, अशा तरुणांना उचलून त्यांच्यावर 16 खोटे खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं जीवन बर्बाद करण्याचं काम या जातीवादी पोलीसवाल्यांनी केलेलं आहे. म्हणून या सर्व पोलीसवाल्यांना नोकरीतून बडतर्फ करावा आणि त्यांच्यावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या प्रमुख मागणीसाठी आणि त्या सोपान दत्ता पवारवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही सर्वजण लॉंग मार्च घेऊन मुंबईकडे चाललेलो आहोत.
यानंतर परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेला लॉंग मार्चचे मार्गदर्शक, आंबेडकर चळवळीतील माजी मार्गदर्शक, परभणी जिल्ह्यातील बौद्ध समाजाचे प्रथम महापौर, परभणी जिल्ह्यातील जयभीमचे प्रथम महापौर सन्माननीय रविदादा सोनकांबळे यांना विनंती करतो की लॉंग मार्चच्या 16व्या दिवशी आपण बोललं पाहिजे.
जय भीम.
जय भीम.
आज लॉंग मार्चचा 16वा दिवस आहे. परभणी दंगलीमध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी अमानुष असा अत्याचार आंबेडकरी अनुयायांवर केला, त्यामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या करण्यात आली आणि पोलिसांनी परिस्थिती निर्माण केल्यामुळं आमच्या वाकोडे साहेबांचाही त्या ठिकाणी जीव गेला. त्याचा निषेध म्हणून आशिष भैयाच्या नेतृत्वात आम्ही लॉंग मार्च काढला आहे. तो मुंबईच्या दिशेने निघाला आहे. दहेगाव या ठिकाणी आज मुक्काम होता. वैजापूरच्या दिशेने आम्ही एक 5 मिनिटातच निघत आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोलिसांना समोर करून आंबेडकरी समाजावर अन्याय करण्याची मालिका त्यांनी सुरू केलेली आहे. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मला विनंती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं शिवप्रतिष्ठान आणि RSSला समोर करून महाराष्ट्रात दंगली घडवतात आणि आंबेडकरी समाजाच्या तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा बळी घेण्याचं काम करत आहेत, येत्या काळामध्ये नियती तर तुम्हाला माफ करणारच नाही, परंतु आंबेडकरी समाजाचा एक एक माणूस तुमच्या विरोधात बंड करून उठन आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज आशिष भैया आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्या विरोधात बंड करून मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढत आहेत. जोपर्यंत परभणीचे मनुवादी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे सेवेतून कायमचं निलंबित होत नाहीत तोपर्यंत आमचा हा लॉंग मार्च थांबणार नाही. प्रत्येक गावागावामध्ये आशिष भैयाच्या नेतृत्वाला साथ देत हजारो लोक या लॉंग मार्चमध्ये सामील होत आहेत. तुम्ही बघा, नाशिकमध्ये लाखोचा जनसमुदाय आमच्या लॉंग मार्चचं स्वागत करणार आहे आणि मुंबईत तुम्हाला तुमच्या पोलिसांना सुद्धा मुंबईची ट्रॉफिक कंट्रोल होणार नाही, इतके लोक आमचे मुंबईमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. अजून बी वेळ गेली नाही, आमच्या नेत्याच्या मागण्या मान्य करा, नाहीतर तुम्हाला राजीनामा द्यायची वेळ येईल. जय भीम.
परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने निघालेल्या लॉंग मार्चमध्ये आम्ही तर मुंबईला निघलोत, पण मुंबईहून खास आमच्यासोबत पायी पायी चलत मुंबईला येणार आहेत असे आंबेडकर चळवळीचे युवा नेते व नामदेव ढसाळ यांच्या परिवारातील सदस्य सन्माननीय पॅन्थर आतिश भैया ससाने यांना विनंती करतो, आपण बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी मुंबईवरून या लॉंग मार्चसाठी आलेलो आहे तुमच्यासोबत चालण्यासाठी. तर मला माझी अशी विनंती आहे की सर्व मुंबई टीमने, पॅन्थर टीमने, सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्रित येऊन या आपल्या लॉंग मार्चला पाठिंबा द्यावेत व पाठबळ द्यावेत.
जय भीम. माझं नाव संजीवनी भराडे. आम्ही तिथं साहेब 32 दिवस बसलो होतो, पण आम्हाला या शासनानं कोणताही न्याय दिलेला नाही. आमच्या लेकराचे जीव घेतले ते कोंडून. हे अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि मुख्यमंत्र्यानं आम्हाला न्याय जर नाही दिला, आम्ही जेल भरो आंदोलन करायला तयार आहेत, आम्ही आमचे जीव द्यायला तयार आहेत. आम्हाला बाबासाहेबांना सांगितलेलंच आहे, अन्याय करनेवाल्यापेक्षा अन्याय सहन करनेवाला जास्त गुन्हेगार आहे. त्या फडणवीसचा आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. याला किती मारायचेत, किती जणांवर गोळ्या घालायच्यात. आज आमचं आंदोलन करत्यावर जालन्यात त्यानं गाडी घातली, पोलीसवाले आम्हाला थोडी सुद्धा मदत करीना झाले तर काहीच नाही. म्हणून आहे ना आम्ही जेल भरो आंदोलन कराय तयार आहेत, आम्ही आणखीन बी छातीवर गोळ्या घ्यायला तयार आहेत, पण बाबासाहेबाच्या संविधानिक मार्गानं आम्हाला न्यायच.
आजचा आमचा लॉंग मार्चचा 16वा दिवस आणि 16वा प्रवास सुरू झालेला आहे. आजच्या लॉंग मार्चच्या प्रवासाच्या दरम्यान आताच संजीवनी ताईंनी सांगितलं तसं काल एक गोष्ट, काल आम्ही वैजापूरच्या पोलीस स्टेशनचे 2 कर्मचारी होते फक्त, आणि पोलीस प्रशासनानं संभाजीनगर जिल्ह्यातल्या ग्रामीण पोलीस प्रशासनानं या मोर्चाकडे दुर्लक्ष केलं, सुरक्षेचा प्रश्न निर्माण व्हावा अशा पद्धतीने घडलं. ज्या पद्धतीनं काल जे राखीव सुरक्षा दल असते ते एकही कर्मचारी इथं उपलब्ध नव्हते रात्रीच्या वेळी. इथं शेकडो महिला आमच्या सोबत आहेत, ज्यांच्या अंगावर डागडागिने आहेत, आमच्या सोबत दानपेटी आहेत, आमच्या सोबत सगळे भीमसैनिक आहेत, लहान मुलं आहेत. आणि अशा वेळी सुरक्षा राखीव दलाचे जे कर्मचारी असतात ते एकही इथं नसणं, महिला पोलीस कर्मचारी सुद्धा नसणं, आणि नंतर फोन लावल्याच्या नंतर 2 पोलीस स्टेशनचे कर्मचारी ग्रामीणचे आले.
इथल्या वैजापूर पोलीस स्टेशनचे, बाकीचे नव्हते. प्रशासनानं जाणीवपूर्वक आमचा सगळ्यांचा सामूहिक मर्डर करायचं ठरवले का, हे एकदा क्लिअर करावं. आणि जर त्याचं असं फेल्युअर असेल तर आम्ही मरायसाठी तयार आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवा की आमचं मरणं तुम्हाला 100% पुढच्या 5000 पिढ्या तुमच्या गाडणार असेल, एवढं मात्र पक्का आहे. आणि मुख्यमंत्र्याला विनंती आहे, विनंती नाही, माझं आव्हान आहे की मुख्यमंत्र्यांना तात्काळ आमच्या या लॉंग मार्चच्या बाबतीमध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा मुंबईला पूर्णतः जाम केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. मंत्रालयाच्या गेटमधून एकही मंत्री जाणार नाही याची विकास.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.